नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा या पिकाच्या विशाल या व्हरायटीबद्दल माहिती बघणार आहोत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी एकोणीसशे पंच्याण्णव साली फुले विशाल ही हरभरा जात प्रसारित केली आहे. कमीत कमी दहा ते पंधरा डिग्री सेल्सिअस आणि जास्तीत जास्त पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअसमध्ये हे हरभरा वाण चांगल्या प्रकारे उत्पादन देते. पस्तीस ते चाळीस किलो प्रति एकरी बियाणे आपण पेरणीसाठी घ्यावेत. शेतकरी मित्रांनो, एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांमध्ये ह्या जातीचा हरभरा हा पूर्णपणे परिपक्व होऊन काढणीस येतो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या जातीच्या हरभऱ्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. तसेच कोरडवाहूमध्ये चौदा ते पंधरा क्विंटल प्रति एकरी उत्पन्न यातून आपल्याला मिळते आणि उशिरा पेरणी केल्यास सोळा क्विंटलपर्यंत देखील विशाल या हरभऱ्यातून उत्पन्न आपल्याला मिळते. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचा हरभरा हा पिवळसर तांबूस रंगाचा असून आकाराने मोठा असतो. तसेच या हरभऱ्यामध्ये मर रोगास प्रतिकारक क्षमता देखील आपल्याला दिसून येते. हे एक अधिक बाजारभाव असणारे वाण आहे. ह्या हरभऱ्याची लागवड आपण मध्यम ते भारी काळ्या जमिनीत करावीत. तसेच विशाल हा हरभरा उशिरा पेरणीसाठी सुद्धा योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे फुले विशाल या हरभरा वाणाचे काही वैशिष्ट्ये आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशक, बुरशीनाशक, पी जी आर किंवा शेतीविषयक वस्तू खरेदी करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, फुले विशाल या हरभरा व्हरायटीबद्दल माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेतीतंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.